नमस्कार, अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दाल बाटी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथं एक परात घेतलेली आहे मी. त्या परातीमध्ये एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. पाणी मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे आणि पा त्या पाण्यामध्येच आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे, एक चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि एक चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याची चव बाटीमध्ये छान उतरते. आणि एक चमचा हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे बाटीला कलर छान येतो. आणि एक अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे, तो रवा सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बारीक मोठा कुठलाही रवा वापरू शकता. आणि ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने दीड वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपल्याला हे सैलसर मळून घ्यायचं आहे. याचा अजिबात घट्ट गोळा ठेवायचा नाही, कारण इथं आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे ही कणिक पुन्हा थोडी कडक होऊ शकते भिजल्यानंतर. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप घालून पुन्हा हे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, लक्षात ठेवायचं, सुरुवातीला मळतानाच आपल्याला कणिक सैलसर ठेवायचे आहे, अजिबात घट्ट ठेवायचे नाही. ते भिजल्यानंतर पुन्हा कडक होऊ शकते, त्यामुळे चपातीला आपण जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडीशी सैलच ठेवायची. असा एक जीव त्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि यावर एक झाकण ठेवायचं आहे आपल्याला. झाकण ठेवण्याला एक अर्धा तास असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण बाटीसाठी जी डाळ लागते ती बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी माझ्या घरात ज्या डाळी होत्या त्या समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये थोडीसं तेल आणि थोडीशी हळद टाकून याचे एक चार ते पाच शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. डाळ आपली छान शिजलेली आहे. आता आपण ती बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं मी गॅसवर पातेलं तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या डाळी असतील त्या वापरल्या तरी चालतील, फक्त त्या समप्रमाणात घ्यायच्या. एखादी डाळ जर तुम्हाला आवडत नसेल तर ती नाही घातली तरीही चालेल. आपलं तेल तेल घालून घ्यायचं आहे फोडणीसाठी. तेल छान गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की एक चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे छान फुलले पाहिजेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तोही यामध्ये घालायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा.
कांद्याला आपल्या छान गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून न घेता अशाच बारीक कट करून घेतलेल्या आहेत. लसणाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घातलेले आहेत. कारण लसूण असा डाळीमध्ये खाताना छान लागतो, त्यासाठी ठेचून घेण्यापेक्षा असे बारीक तुकडे करून घालायचे लसणाचे. लसूणही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे लसणाचा. लसूण छान भाजला, कांदा लसूण, यामध्ये एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला छान मऊ होतो, पटकन मऊ होतो. सगळे मसाले आपल्याला आपल्या जे कांदा टोमॅटो आहे ते तेलामध्ये छान भाजलं गेलं पाहिजे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धनेपूड आणि दोन छोटे चमचे लाल तिखट वापरायचं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं आपण कांदा लसूण मसाला वगैरे काही वापरणार नाही, फक्त लाल तिखट वापरलेला आहे. मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता त्यावर झाकण ठेवायचं म्हणजे छान परतले जातात एक दोन मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता तरी छान सुटलेली आहे त्याला. आता आपण शिजवलेली डाळ आहे त्यातली एक एक पळी डाळ सुरुवातीला घालायची आणि पुन्हा सगळी डाळ ओतून घ्यायची आहे. तुम्हाला किती आमटी बनवायची बाटीसाठी, पातळ घट्ट त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकायचं, कमी जास्त तुम्हाला लागेल तसं. मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे वरून. डाळ छान मिक्स करून घ्यायची. आता याला एक मोठ्या गॅसवर उकळी काढायची आहे. उकळी यायला लागली की याला बारीक गॅसवर एक पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आपली डाळ बनवून तयार आहे बाटीसाठीची. आता आपलं बाटीचं पीठही भिजलेलं आहे छान, अर्धा तास झालेला आहे. पुन्हा आपल्याला ते छान मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं हाताला तेल लावून.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला रवाही छान भिजलेला आहे. रवा भिजण्यासाठी अर्धा तास तरी लागतोच. पुन्हा हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्यामधून आपण चपातीला जेवढा उंडा घेतो चपाती बनवायला त्यापेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ लावून लाटायचं, म्हणजे खाली पोळपाटाला चिकटत नाही कणिक आपली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं वर वर सुद्धा लाल तिखट लावलं तरी चालेल, पण जर मुलं खाणार असतील तर नका लावू. आता वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर हवं तर तुम्ही इथं तूप लावू शकता. आणि वरून थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे, म्हणजे लेअर छान सुटतात बाटीला. आणि असा त्याचा रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने असा रोल करून घेतला. फार जाड ठेवायचं नाही किंवा फार पातळही ठेवायचा नाही रोल. आता याला मधून आप आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एका बाजूचा पुन्हा फोल्ड करून त्याला असा गोल आकार द्यायचा आहे. बाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे त्याला, म्हणजे लेअर छान सुटतात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने करायचं हे, जास्त दाबायचं नाही त्याला. तुम्हाला लहान मोठे कसे बनवायचे ते बनवू शकता. मी सगळ्या अशा बाटी बनवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी तर मी मोदकाची चाळण घेतलेली आहे. त्यामध्ये या बाटी आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. वरून त्याला थोडंसं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे छान उकडल्या जातात त्या. चाळणीमध्ये बसतील तेवढ्याच घालायच्या आहेत आणि त्याला फुलायला थोडीशी जागा ठेवायची आहे, एकदम चिटकून ठेवायची नाही. तुम्ही बघू शकता या पद्धतीने.
मी सगळ्या बाटी यामध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. इथं गॅसवर मी कढई ठेवली होती, त्यामध्ये थोडंसं पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाणी उकळ उकळत आहे. आता ही चाळण आपल्याला त्यावर ठेवून घ्यायची आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटात आपल्या बाटी उकडल्या जातात छान. पंधरा ते वीस मिनिटानंतर मी झाकण उघडलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बाटी छान शिजलेल्या आहेत, उकडल्या गेलेल्या आहेत. हाताला अजिबात ते पीठ चिटकत नाही, याचा अर्थ त्या छान शिजलेल्या आहेत आतून सुद्धा. आता त्याला बाहेर काढून संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. गार झाल्यावरच मग आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. तुम्ही बघू शकता आतनं लेअर किती छान सुटलेले आहेत त्याला. मी सगळ्या बाटी अशाच कट करून घेणार आहे. आपल्या बाटी सगळ्या कट करून झालेल्या आहेत. इथं मी गॅसवर बाटी तळण्यासाठी तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. आपलं तेलही छान गरम झालेलं आहे. तेल एकदा का गरम झालं की आपल्याला गॅस मिडियम करून घ्यायचा आहे. मिडियम गॅसवरच आपल्याला ह्या बाटी छान तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही याला शालो फ्राय करू शकता कमी तेलामध्ये, पण मी इथं तळून घेणार आहे. मोठ्या गॅसवर तळायचे नाहीत. मोठ्या गॅसवर तळल्यामुळे त्याला पटकन लाल रंग येतो किंवा जळल्यासारख्या होतात. अशा मीडियम गॅसवर तळायच्या म्हणजे आतपर्यंत छान भाजल्या जातात बाटी, कच्च्या लागत नाहीत खाताना. असं अलटी पलटी करून त्याला छान तळून घ्यायचं आहे. छान सोनेरी रंग आला पाहिजे. आपल्या बाटी छान तळून झालेल्या आहेत सर्व. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.